मित्रांनो, आज आपण आलोय घोडाबंदर इथे कॅम्पिंगसाठी आणि कांदळवन सफारीसाठी. मित्रांनो, आजचा हा ब्लॉग फुल ॲक्शन आणि फुल नेचर आहे,
फ्रेश जिवंत टाका.
हे बघा आपला पहिला कॅच, सेवंड मासा.
कारण या ब्लॉगमध्ये आम्ही स्वतः दादांबरोबर केलेली मासेमारी, बोटीतून कांदळवन पाहण्यासाठी केलेली सुंदर सफर, आम्ही स्वतःच्या हातानं बनवलेलं जेवण आणि खास गोष्ट म्हणजे आमचा मित्र प्रसाद, मरीन सेक्शन हेड, याची अचानक झालेली भेट.
एक नंबर.
शहराच्या गोंगाटापासून दूर समुद्राकाठच्या लोकांचा साधा सुंदर जगण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कुठं बनवायचं?
नमस्कार, मी मंगेश म्हात्रे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्याच दुनियेत चाललो आहे समुद्र सफारीवर. तर त्यामध्ये आम्हाला काय काय अनुभव आले हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहालच. चला तर. नमस्कार मंडळी, आम्ही घोडाबंदरला जाण्यासाठी पेणवरून बरोबर 4:15 वाजता निघालो. घोडाबंदरचा रस्ता आता बऱ्यापैकी चांगला झाला आहे. बरोबर 5 वाजता आम्ही गाडी घोडाबंदरला पार्क केली.
जास्त पाणी नका घेऊ, आपण
समोर जे फार्म हाऊस दिसते ना, तिथे आज आम्ही राहणार आहोत. एका बाजूला समुद्र, बंदर, कांदळवन आणि दुसऱ्या बाजूला हा फार्म हाऊस.
कांडीला अजिबात
निसर्गाने भरलेलं हे ठिकाण. गाडी तिथेच पार्क करून पहिल्यांदा आम्ही बंदरावर फेरफटका मारण्यासाठी गेलो. शहरापासून दूर आणि निसर्गाच्या जवळ आल्यावर कळतं की खरं जगणं काय आहे ते. समुद्रासमोर उभं राहिलं की आपल्याला आपली मर्यादा कळते. प्रवास म्हणजे ठिकाण बदलणं नाही, तर दृष्टिकोन बदलणं. बंदरावरील मच्छीची जाळं बघितल्यानंतर त्या जाळ्यात मच्छी कशी पकडतात हे दीपकने आम्हाला समजावून सांगितलं.
मच्छी सगळी आत आहे ना झाडांमध्ये असती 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 असती. एक टोक दुसरं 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 आवाज न करता.
बंदर पाहून झाल्यानंतर आम्ही दादांच्या फार्म हाऊसकडे वळलो.
अरे बॅग नाही आणलीस तू? हा, तुझ्या बॅग कुठे?
इथे पोचताच घरातील लोकांनी आम्हाला खूप आपुलकीनं स्वीकारलं. त्यांची साधी भाषा, गोड बोलणं आणि प्रेमळ स्वभाव. शहरात सुविधा मिळतात, पण अशी आपुलकी फार कमी ठिकाणी पाहायला मिळते.
त्यांचं आदरातिथ्य म्हणजे नुसता पाहुणचार नव्हता, तर नातं जोडण्याचा प्रयत्न होता. अशी माणसं भेटली की प्रवास खऱ्या अर्थाने पूर्ण होतो.
पाग म्हणजे घागरा, ही आहे मोठा तलाव, ह्याच्यात जिताडा, फंटूस. आता नशिबात आपल्याला काय मिळतं ते बघू. हे पकडायला आधीच मी तयारी करून आलेलो आहे. दादा त्यांना फीड टाकतात, म्हणजे खाद्य टाकताय, म्हणजे जवळ येतील आपल्या मच्छी. आणि आता पाग टाकूया. हे बघ, हे पाग आहे. पाग बघितलंस असं कसं जुनायचं ते, हे टेक्निक आहे स्पेशल, शिकायचं असेल बघ. ह्याच्यात एक साईड आहे ना, एक साईड इकडे आपण हुक करायचं असं, दुसऱ्या एका हाताने कवळून घ्यायचं. 50% घ्यायचं एका हातात, 50%, ठीक आहे. दुसरा 50% दुसऱ्या हातात. हाताने सटकायला नाही पाहिजे. असं अर्धा हातात इथे पकडायचं असं आणि फेकून द्यायचं. राऊंड एकदम बघू राऊंड येते का. पॉज, रेडी, 1 2 3 4. हा तुझ्याबरोबर पडला, माझा गुतला. मंगेशच्या याच्यात आहे चान्स, तरी पण आलाय. तुला पाहिजे राजू?
आम्ही नाही खात.
मासे पकडणे हा आमचा खरा उद्देश नव्हता, तर निसर्गाशी जोडणं आणि त्यांच्यासारखं जीवन जगण्याचा अनुभव घेणं हा आमचा खरा उद्देश होता. पण आमच्या दीपकने या मासेमारीचा पुरेपूर आनंद लुटला.
पूर्ण हा घोडाबंदर.
हा नाही, थांब थांब,
घोडाबंदरमध्ये एवढीच घरं आहेत ही दिसतात. ही जी घरं दिसतात तेवढीच.
घोडाबंदर, तामसी बंदर ही अगदी छोटी छोटी गावं आणि इथले सर्रास लोक मासेमारीचा व्यवसाय करतात उदरनिर्वाहासाठी.
म्हणजे भरलेले.
नाही नाही बांधलेलं नाही का?
अगोदर हा, अगोदर विकायला नेलं ना की
ताकद जबरदस्त असेल त्याला. चावेल हो ती पण.
हां
लोकांना काय वाटायचं, मेलेलं आहेत, मेलेलं आहेत.
घे बोट घाल, हे बाबा जाऊ दे.
बाय मच्छरच्या आत लावून.
सूर्यास्त होत आला होता, म्हणून आम्ही टेंटच्या तयारीला लागलो.
मध्ये इथे आलेलो आहोत आणि हे आत्ताचं सीन आहे बघा. आणि आमचे दोन फंटर टेंटची तयारी करत आहे.
निळ्या, केशरी आणि गुलाबी रंगांचे आकाश उधळण करत होता. वेळ न घालवता झटपट आम्ही आमचा टेंट तयार करून घेतला.
आकाशाचे हे रंग कॅमेऱ्यात कैद होत होते आणि मनात उतरत होते आणि आमचा उत्साह अजून दांडगा होत होता. कॅम्पिंग म्हणजे फक्त टेंट नाही, तर निसर्गाच्या कुशीत थोडा वेळ जगणं.
लाल लाव, लाल लाव, लाल तुम्ही लाल नंतर त्या समजून सांगितलं इथे लाल.
रात्रीचा थंड वारा, शांत वातावरण आणि वर ताऱ्यांनी भरलेलं आकाश. तिथे बसून आम्ही मनसोक्त गप्पा मारल्या आणि त्यांनी बनवलेल्या घरगुती जेवणावर यथेच्छ ताव मारला. दुसरा दिवस उजाडला. आज आम्ही कांदळवन सफारीसाठी निघणार होतो. चला निघूया,
चला चला.
चला. सकाळचे सगळे विधी आटपून आम्ही कांदळवन सफारीसाठी सज्ज झालो.
हा आत्ता आहे बा, आपण सकाळी सकाळी किती 8, 8:30 पर्यंत सगळं सामान होडीत टाकून घेऊया. होडीत सगळं घेतलं, जेवण बनवायचं सगळं साहित्य घेतलेलं आहे ऑलरेडी, तांदळाच्या भाकऱ्या आणि फिश पण बनवून घेतलेलं आहे. हे घेऊन होडीत टाकलं की इथून जाळं टाकलेली आहेत आता सकाळी सकाळी, ती आता जाऊन उकू, त्याच्यात शेवण मोठे काय म्हणजे नशीब लक मच्छी लागेल ती घ्यायची. आणि
तिकडे न्यायला ते टाक, हे आपलं ते टाक.
एक मिनिट, शॉर्ट आणि टी शर्ट घ्या भाऊ, short T shirt, goggle, cap, mobile आणि मोबाईल द्यायचे सगळे मोबाईल याच्यात टाका.
काय काय घ्यायला पाहिजे आता? या काढा सगळ्यांनी बॅगेत ठेवा.
टॉम क्रूज बघ.
ए बाबू मोबाईल टाक ना याच्यात, टाक ना सगळ्यांचे, सगळ्या मोबाईल टाक याच्यात.
हे सगळ्यांनी टाका मोबाईल आणि
एक्स्ट्रा कॅप कुठे आहे तुझी, गॉगल चष्मा टाक याच्यात, पडली तर काय करशील, होडीत बसायचं आहे ना.
टाक तुझा पण
हां बरोबर आहे, हां ठेवून द्या सगळं याच्यात टाका, म्हणजे कसं एकाच होडीत झालं.
कॅप हवा तुमच्याकडं.
सगळं तयारी केली, चेक कर, पाणी घेतलंय मेन प्यायला, माचीस घेतली का बघ, जेवण बनवायचं ना आपल्याला,
हां, नाही आपल्याकडं तो काय याचा सेस ऑटो
लायटर आहे ना, हा
डायरेक्ट आपला गॅस
कुठे नाही आपला.
तरी पण माचीस पण टाकले ना.
लागतो ना.
हां
ताईने तर भाकऱ्या दिलेल्या आहेत, मच्छी दिलेली आहे आणि जाळा टाकू, त्या जाळानं मच्छी लागली तर बनवू आपण एक्स्ट्रा.
हां, चिकन दिलेलं आहे. दिला नंतर.
ठीक आहे. अजून ताई सगळं दिलं ना तुम्ही?
या या समोर बोलू.
हा, सगळं दिलं.
ठीक आहे, चला बेस्ट ऑफ लक बोला आम्हाला. हे पॉकेट इथं जाऊ दे, चला.
हा, बेस्ट ऑफ लक आणि हॅपी जर्नी. काय टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित जा, व्यवस्थित.
हो हे या बॅगेत टाका मग साहित्य दुसरं जास्त.
नाही.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हाय.
नाही ना? येतो येतो बॅग घेत. मंगेश, कापड घ्या आणि बॅग घ्या.
चला समुद्र सफारीवर. चल, तू येतेस? <laughs> चला, आम्ही जातो मग.
मंगेश, आपण मँग्रोव्ह पण बघणार आहोत वेगवेगळे आणि मँग्रोव्ह बायोडायव्हर्सिटी पण स्टडी करणार आहोत.
दीपक, कुठे चाललोय आपण?
हा, आज आपण कांदळवन सफर करायला चाललेलो आहोत. आपण आज घोडाबंदर या ठिकाणी आलो आहोत आणि आपल्या आजूबाजूला दिसतच आहे तुला सगळं की कांदळवन म्हणजे काय, कांदळवन आपल्या कुठल्या कुठल्या जाती प्रजाती मिळतील ह्याची आपण आज माहिती घेणार आहोत. मग त्याच्यातले पक्षी, प्राणी, कुठले कुठले मच्छी मिळते, आपण जाळं तर टाकलेलीच आहेत. तर चला सुरू करूया आपण.
आज आम्ही निसर्गाच्या कुशीत चाललोय कांदळवन सफारीसाठी. तिथे दादांबरोबर आम्ही पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणार आहोत आणि मिळालेल्या माशांचं जेवण आम्ही स्वतःच्या हाताने बनवणार आहोत.
आला भाग किती मस्त. हे जे पक्षी आहेत ते सी ईगल आहे.
समुद्राला, खाडीला आलेली ही भरती, त्यावर तरंगत असलेल्या होड्या, दोन्ही बाजूला कांदळवन आणि पक्ष्यांचे आवाज मनाला खूप आनंद देत होते.
मस्त कॅच करतात बघ. मच्छी त्याने पकडली मच्छी. चालेल, ठीक आहे. हा बघ, मग किती आले.
फोन दे रे बाबा, मायावाला फोन दे रे.
सामान सामान द्या मग आपण
आम्ही आमचं सगळं सामान दादांच्या होडींमध्ये व्यवस्थित ठेवून घेतलं.
ठीक आहे. बघा, आम्हाला भीती वाटते असं नाही, पण आम्ही सांगतो की येणाऱ्या गेस्टना, टुरिस्ट आम्ही सेफ्टी देतो. आमच्याकडे टुरिस्ट आहेत ना. Life jacket.
दादांनी अगोदरच समुद्रात जाळी टाकून ठेवली होती आणि त्या जाळ्यांना लागणारे मासे आम्ही दुपारच्या जेवणासाठी वापरणार होतो. मासे पकडताना दादांच्या प्रत्येक हालचालीत
हे काढून परत टाकायचं
आता त्यात टाकला जातो ना त्याच्यात.
अनुभव दिसून येत होता आणि प्रत्येक शब्दात शिकवण.
तो खाली बुडायला नाही लागत का?
हे बघा, काय नाही ते उदान झालं ना चालू की असा मला बसतो.
हा का? हे बघ, ही मच्छी होती ती गेली, खराब झाली ना मग. राजेश,
हे बघा आपला पहिला कॅच, सेवण मासा.
एक नंबर. हा जवळजवळ 1200 रुपये किलो आहे, 2000 रुपये किलो आहे.
2000 रुपये.
2000 रुपये किलो प्रमाणे विकला जातो बाजारात.
मग ही वस्तू आज 100 ग्राम नक्कीच आहे ना?
हो हो, 100 ग्राम.
200 रुपयाची वस्तू भेटलेली आहे.
जिवंतपणे मारायची,
फ्रेश जिवंत टाकायची, म्हणजे ती अजून चांगली राहते. मेल्यानंतर मग तिच्यातलं जातात ना, खराब झालेली असते, मग तू बर्फात ठेवतोस.
जिवंतच मारतो.
होमा आणि कांदळवन पण आहे, कालवण झाला टाका खाली उडल हो नाही त्या ड्रममध्ये टाक.
अभय बाजूला कर अभय. हा, Third catch.
काच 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 एवढा थोडा तरी बसले समाधान नाही. कालवण झाला
आम्हाला जेवणासाठी विविध प्रकारची आणि बऱ्यापैकी मासळी मिळाली.
कालवण.
आत्ता आम्ही चांगली जागा, एखादा टापू शोधणार आहोत आणि तिथे जेवण बनवणार आहोत. आणि या कांदळवनात आपल्याला कितीतरी प्रकारची जैवविविधता पाहायला मिळते. कांदळवन म्हणजे निसर्गाचं शांत रक्षण कवच. कांदळवन म्हणजे नुसती झाडं नाहीत, तर भविष्यासाठी उभी असलेली भिंत आहे. शांत पाण्यात उभी असलेली ही झाडे म्हणजे ऑक्सिजनचा प्रचंड मोठा स्रोत आहे.
हा, आम्ही आता इथे लँडिंग केलेलं आहे. ज्या आम्ही एवढ्या वर्षभर शोधात होतो की एक समुद्र सफर व्हायला पाहिजे, मँग्रोव्ह सफर व्हायला पाहिजे, आणि इथे आम्ही
हे घे ना पहिला.
खाण्यासाठी पपई सुद्धा आणलेली आहे.
सफरवर लँड झालेलो आहे आणि ही आमची जागा आहे इथे. आता इथेच आम्ही आता जेवण बनवणार आहोत. सगळी तयारी आहे.
काय बोलतोस आता, कुठे राहायचंय? जेवण बनवण्यासाठी आम्ही या कांदळवनात एक जागा शोधली, बाभळीच्या झाडाखाली सावलीत. निसर्गाने दिलेल्या या छोट्याशा जागेला आधी स्वच्छ केलं, कारण आम्ही इथे पाहुणे होतो.
बाबळी आहे हा.
आता काय करतोय दीपक हे?
हे बघा, चूल पेटवली आम्ही, लाकडं जमा केलीत सगळी. तीन दगडं नव्हती पण तिकडे दगड अरेंज केलेत.
इथे स्वयंपाकघर नव्हता, निसर्गच आमचं किचन होतं.
हे सगळे आता मच्छी साफ करून जेवण आणि मच्छीचं कालवण बनवायचं हा.
दीपक, भात लावायचा का नाही? ते बघ एवढ्या भाकऱ्या आहेत आपल्याकडे.
मला तुम्हाला खायचं असेल तर थोडासा भात लावा, पण भाकऱ्या भरपूर होतील.
याच्यात भात लागेल.
अभय, काय करायचं, भात लावायचा काय? तो बघ त्यांनी काय आणला. बघ, घे मग टोप वगैरे घे.
हे चला भात घ्या लावायला पटापट. पाणी घे त्याच्यात, पाणी घे, तांदूळ घे त्या मंगेशकडनं.
हा देऊ.
मंगेशकडनं नाही नाही, चार चौघ जण आहोत ना, पाच जण ना, तीन वाट्या घ्या फक्त.
जास्त नको ना तांदूळ. 3 वाटे लागतील तरी आपल्याला.
हा, तीन वाट्या म्हणजे तीन वाट्या म्हणजे काय, चहाचे कप.
मस्त
नाही तेच ना, काहीतरी असायला पाहिजे ना, तरच जगायला मजा आहे ना. काहीतरी ठरवलं असेल का निशाचा पैसे कमवाय, कामाला यायचं जायचं, असं थोडीच आहे.
भात शिजलाय वाटतं.
आता राजेश म्हात्रे बार्बिक्यू करत आहेत, मस्त चिकन. आमचे दादा व्हिडिओ बघतात आधीच. इकडे मंगेश म्हात्रे मस्त रेस्ट करत आहेत. चेअर दाखव रे आम्हाला. आम्ही ही चेअर शोधून काढले बघा इथून, मॅन वर्सेस वाईल्ड सारखं. अभय जाधव.
थोडासा कप असेल ना, त्याच्यात तेल दे मला आणून.
जरासं पाणी.
दीपक, तो भात झाला का?
हा, झाला. बघायचं.
झाला ना?
हो, राईस झाला. आता ह्याच्यात आपण दे तेल, थोडंसं तेल आणि ते लसूण काढलं ना सगळं. दे इकडे, चल. तेल दे थोडंसं.
आमचे सिनियर रांधे दीपक.
आयडियाची कल्पना आपला. हे घे शूट.
लसूण देतो. ओके, लसूण टाकायचं ना.
नको, ऑलरेडी टाकलात ना.
तापू दे तेल जरा. थांब थांब, तेल तापू दे.
कोई बात.
हां, एकदम इझी. पाणी घे, चांगला दिसतो.
उडवलं हातावर.
तर म्हणून तर गरम नको ना, गरम पाहिजे मला, गरम पाहिजे.
टाक थंड.
लगेच ना.
निसर्गाच्या कुशीत बनवलेले हे जेवण चवीपेक्षा अनुभवासाठीच जास्त लक्षात राहील.
लेट होती.
घ्या बघ.
तुमच्या हाताने घ्या आता काय.
चिकन बघ.
हे संपवा टाकलं. मंगेश काय भाऊ, घ्या तुम्ही, घ्या मच्छी घ्या.
मला नको, घ्या तुम्ही घ्या. म्हणजे तुम्ही घ्या, मी चिकन घेतो.
हा, तो चिकन खायचं बरोबर आहे. तू मच्छी रोज खातात.
हे सगळं करत असताना दीपकला अचानक प्रसादचा फोन आला. तो फोन कॉल नव्हताच, तर या प्रवासातला सुंदर योगायोग होता. आम्ही क्षणाचाही विलंब न करता त्याला भेटण्यासाठी निघालो. या दूर इतक्या शांत ठिकाणी अशी अचानक भेट होईल अशी कल्पनाही नव्हती. काही भेटी या ठरलेल्या नसतात, तर त्या निसर्गाच्या प्लॅनमध्येच असतात.
ते पायलट होणार आहेत आता.
अच्छा,
थोडं चेंज होतं आहे.
आता तू इथे तुझ्यावरती कोण बॉस आहे की तुझ्या अंडर आहे आता?
मी मरीन सेक्शन हेड आहे. माझ्याकडे हां पूर्ण माझ्याकडे 1600 क्रोडचा पूर्ण एरिया माझ्या अंडर येतो.
अच्छा, मरीन सेक्शन हेड आहेस. किती हा प्रोजेक्ट आहे?
1600 कोटीचा प्रोजेक्ट, एवढा पोर्शन नाही, पूर्ण प्रोजेक्ट 4000चा आहे.
अच्छा, तुझ्याकडे 16 सेक्शन करोडचा आहे.
1600 मरीन प्रोजेक्ट.
अच्छा, हा म्हणजे तुला मरीनचा असेल तर रिझन तुला एक्सपिरियन्स ब्रिजचा होतच ना, म्हणूनच ना.
बाकी ब्रिज एक्सपिरियन्स असल्यामुळे
अच्छा, आता तुझ्या अंडर किती आहे ते इंजिनियर टोटल?
इकडे आहे टीम 8, आता सध्या 19 लोक आहेत, all engineers and foremans together, बाकी वर्कर्स वेगळे.
हां, अच्छा. आणि हे टोटल जे आहेत खांबे हेच आहेत आता का अजून एक्स्ट्रा वाढणार आहेत?
नाही, आता बघ तुला सांगतो मी बेसिकली.
त्याला भेटून झाल्यानंतर आम्ही परत आमच्या जागेकडे वळलो.
आणि आता परतीच्या प्रवासाची आमची तयारी सुरू झाली. सगळं सामान दादांच्या होडीमध्ये परत ठेवलं आणि दादांच्या फार्म हाऊसकडे निघालो. या कांदळवन सफारीने आम्हाला खूप काही दिलं आणि खूप काही शिकवलं.
या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा.
तुम्हाला पण जर आमच्यासारखं कॅम्पिंग आणि ही कांदळवन सफारी करायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.